खूप वेळेला असं होतं की पटकन नाव आठवत नाही, मग एखाद्याला पटकन जवळ बोलून काहीतरी माईक नीट करण्याच्या निमित्तानं यांचं काय नाव काय, नाव काय यांचं, असं करून मी विचारलेलं आहे. मला ना असे काही ट्रिकी क्वेश्चन विचारायची सवय लागली की अर्थात आपल्यासोबत आहे श्रीनिवास, म्हणजे तुम्हीच सांगा, आणि मग ते सांगायचं.
मला असं वाटतं की नवीन आमच्यासाठी लिहिली गेली पाहिजे मालिका.
हो, ऍक्च्युली
म्हणजे चालू मालिकांपेक्षा सुद्धा त्या सगळ्यात छान आहेत, पण मला कुंकू परत करायला आवडेल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम zee marathi अवॉर्ड 2025च्या रेड कार्पेटवर आहे आणि अभिजीतने एंट्री घेतली. अभिजीत, कसा आहे?
मी एकदम आनंदात आहे. कसं वाटतोय? फुल हिरवळ.
एकदम छान. मला सांग, जेव्हा रेड कार्पेटवर अँकरिंग करायचं असतं आणि आम्ही तुला नेहमी खूप वेगवेगळ्या ठिकाणी पाहत असतो, तरीही रेड कार्पेटचं झीचं अँकरिंग करताना थोडीशी धाकधूक असते म्हणा.
नाही, यंदाच्या सोहळ्यामध्ये मी रेड कार्पेटचं अँकरिंग नाही करत आहे, मी मुख्य सोहळ्याचं अँकरिंग करतोय. पण मी यापूर्वी रेड कार्पेटचं सुद्धा अँकरिंग केलेलं आहे. मला असं वाटतं मुख्य सोहळ्याचं निवेदन करणं जितकं चॅलेंजिंग असतं त्याहून जास्त चॅलेंजिंग रेड कार्पेटचं असतं. कारण त्यामध्ये होतं काय, सगळ्या कलाकारांशी गप्पा मारणं, त्यांना बोलतं करणं, त्यांची एक्साइटमेंट कॅप्चर करणं हे फार अवघड काम असतं. आणि मला असं वाटतं यंदाच्या सोहळ्यामध्ये गौतमी आणि अभिनय बेर्डे दोघं जण फार उत्तम ते काम करतायत. त्यामुळे माझे पण रेड कार्पेटचे जे जे काही यापूर्वीचे अनुभव होते मला अजूनही आठवतो आणि पोटात गोळा येतो, कारण मजा पण येते पण थोडं दडपणही असतं.
पण असं होतं ना, कधी कधी फजितीही होते.
हो, डेफिनेटली.
मला तेच ऐकायचं की कधी अशी झाली होती?
नाही, बऱ्याचदा असं होतं नावं लक्षात राहत नाहीत, कारण इतके आर्टिस्ट असतात. सो ऑब्व्हियसली तुम्ही त्यांना चेहऱ्याने ओळखत असता, पण एका वेळेला एवढ्या आर्टिस्टशी डील करताना खूप वेळेला असं होतं की पटकन नाव आठवत नाही. मग एखाद्याला पटकन जवळ बोलून काहीतरी माईक नीट करण्याच्या निमित्तानं यांचं काय नाव काय, नाव काय यांचं, असं करून मी विचारलेलं आहे. आणि दुसरं एकच मिनिट द्या वगैरे, आणि व्यक्तिरेखेचं नाव आठवलं तर खरं नाव आठवत नाही, खरं नाव आठवलं तर व्यक्तिरेखेचं. मग मला ना असे काही ट्रिकी क्वेश्चन विचारायची सवय लागली की अर्थात आपल्यासोबत आहे श्रीनिवास, म्हणजे तुम्हीच सांगा, आणि मग ते सांगायचे. सो थोडं असं कधी कधी गंमत आणि फजिती डेफिनेटली व्हायची, पण मला असं वाटतं तीच मजा आहे त्याची.
पहिलं रेड कार्पेट आठवतं का? किंवा तेव्हा कशा पद्धतीने रेड कार्पेटवर आलेलं, तेव्हा किती दडपण होतं रेड कार्पेट?
नाही, ऑनेस्टली मला पहिलं पहिलं असं एक्झॅक्टली नाही आठवत आहे, पण हे निश्चित आठवतंय की झी चित्रगौरव आणि नाट्यगौरव हे त्यावेळेला जेव्हा वेगळे नव्हते, एकच सोहळा होता झी गौरव नावाने, त्यावेळेला I think एखाद्या सोहळ्याचं मी रेड कार्पेट त्यावेळेला केलं असेल. आणि मनामध्ये खूप धाकधूक होती की जे स्टार्स, मराठीतले मोठे मोठे कलाकार ज्यांना झीच्या या मोठ्या सोहळ्यामध्ये नावाजलं जाणार आहे, त्यांचं कौतुक होणार आहे, त्यांचा सन्मान होणार आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे आणि एवढे दिग्गज कलाकार, मग ते बोलतील का आपल्याशी, आपल्या प्रश्नांना उत्तरं देतील का. सो थोडं दडपण होतं, पण I think मला मुळात निवेदन करायला, गप्पा मारायला लोकांची खूप आवडतं, त्यामुळे थोडंसं दडपण सुरुवातीचं गेलं की मग नंतर I could enjoy.
नक्कीच, म्हणजे आम्ही पण जेव्हा ते निवेदन पाहतो तेव्हा आम्ही देखील खूप एन्जॉय करत असतो हे निवेदन. मला सांग की झी सोबतचं नातं, आता मी विचारलं की अभिजित आणि is equal to Zee काय असेल नेमकं?
झीमुळेच सुरुवात झालेली आहे. आम्हाला सगळ्यांनाच, माझ्यासारख्या अनेक होतकरू तरुणांना झी कायमच प्रोत्साहन देत आलंय. त्यामुळे झी मराठीच्याच महाराष्ट्राचा सुपरस्टारमधून आम्ही सगळे कलाकार आलो आणि आजही zee marathi त्याची आठवण ठेवतं. आम्हाला वेळोवेळी तो सन्मान, यथोचित सन्मान त्यांनी कायमच दिला आणि त्यामुळे ज्याला आपण म्हणतोय की हा सोहळा सगळा स्वप्नपूर्तीचा सोहळा आहे, या सोहळ्यामध्ये आत्तापर्यंतचा हा प्रवास बघताना लक्षात येतं की झीनं आमच्यासारख्या अनेक कलाकारांची स्वप्न प्रत्येक टप्प्यावर त्यांची पूर्ती केलेली आहे. तर त्यामुळे ते होतच राहणार आणि मला असं वाटतं की यंदाचा सोहळाही अनेक जणांसाठी खास आहे.
Yes, पण यावर तू मालिकाही केली आणि त्या मालिका खूप गाजली आणि प्रेक्षकांचं प्रेम मिळालेलं. सो मला एखादी आठवण सांग जी प्रेम मिळालेलं प्रेक्षकांचं आणि ते कायम आठवतं.
आठवणी खूप आहेत. माझ्या प्रियाला प्रीत कळेनाच्याही आठवणी आहेत, माझ्या नवऱ्याची बायकोच्याही आठवणी आहेत, महाराष्ट्राचा सुपरस्टारच्या सारेगमप, मी जे जे काम zee marathi बरोबर आत्तापर्यंत केलंय त्या सगळ्यांच्या आठवणी आहेत. आणि मी आज जो काही आहे ती सगळी सुरुवात झी मराठीपासून झाली आहे, यामध्ये काहीच दुमत नाही. त्यातल्या त्यात एक आठवण मला सांगायला आवडेल. माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये मी गुरुनाथ सुभेदारची व्यक्तिरेखा जी करायचो त्याला लोकांचा प्रतिसाद फार उत्तम होता. अर्थात निगेटिव्ह कॅरेक्टर असल्यामुळे थोडीशी तशाही प्रतिक्रिया मिळायच्या. तर एकदा एका हॉस्पिटलमध्ये मी काहीतरी चौकशी करायला गेलो होतो, सुखदाई होती माझ्याबरोबर, आणि अचानक मागून एक धपाटा बसला पाठीमध्ये आणि मला काही कळलं नाही कोणी ओळखीचं आहे का ज्यांनी पटकन पाठीत धपाटा दिलाय. पाहिलं तर एक अनोळखी काकू आजी उभ्या होत्या आणि काय रे आमच्या राधिकाला त्रास देतोस वगैरे. पण असे अनेक प्रसंग यायचे ज्याच्यामधून त्यांचं प्रेम, त्यांची माझ्याबद्दलची आस्था हे कायमच दिसत आलेलं आहे आणि त्या आठवणी मी कधीच नाही विसरू शकणार.
पण मला सांग आता, जसं मी त्यालाही विचारलं, झी सोबतचं नातं खूप जुनं आहे, आता किती आठवणी आहेत झी सोबतच्या आणि झी प्लस मृण्मयी असं जर समीकरण आहे तर ते काय?
ते समीकरण कुंकूच्या काळापासून आहे अगं. म्हणजे आमच्या दोघांची सुद्धा सुरुवात ही झी पासूनच झालेली असल्यामुळे ते समीकरण, मला असं वाटतं की ते समीकरण कधीच बिघडलं नाही याचा खूप जास्त आनंद आहे.
सुरुवात.
म्हणजे समीकरण जे काय बेरीजच होत गेली गोष्टींची, वजाबाकी कधी काही नाही झाली, म्हणजे प्रेमही कायम त्याच्यामध्ये ॲड होत गेलं. आणि आज झी म्हटल्यानंतर कितीही काय म्हणूया, आता मनाचे श्लोकचं माझं जोरदार प्रमोशन चालू आहे. हे 2 दिवस महत्त्वाचे होते की मी तिकडे दुसरीकडे असणं, पण झी ए म्हटल्यानंतर ना सगळ्यात जास्त प्रायोरिटी कायमच झीला दिली गेलेली आहे आमच्याकडून. आणि त्याचं कारण म्हणजे तो फक्त चॅनल नसतो, त्याच्या बरोबरीने येणारी माणसं असतात. हे सगळेजण खूप जास्त घरच्यांसारखे आहेत. त्यामुळे झीमध्ये आल्यानंतर ऑब्व्हियसली घरचं कार्य असल्यासारखं असं.
घरचाच सोहळा असतो तो आमच्यासाठी.
पण आता जसं विचारलं की कोणत्या मालिकेत आताच्या काम करायला आवडेल, असं कोणती मालिका आहे का?
मला
दोघांनाही.
आत्ताची चालू असलेली नाही, मला असं वाटतं की नवीन आमच्यासाठी लिहिली गेली पाहिजे मालिका.
हो, ऍक्च्युली
म्हणजे चालू मालिकांपेक्षा सुद्धा त्या सगळ्यात छान आहेत, पण मला कुंकू परत करायला आवडेल. म्हणजे अभिला सुद्धा.
मला निश्चित आवडेल. आम्ही चित्रपट एकत्र केलेत, निवेदनाचे अनेक कार्यक्रम एकत्र केलेत. I think on screen मी सगळ्यात जास्त काम मृण्मयी बरोबर केलं असेल, पण मालिकेमध्ये करायला मला निश्चित आवडेल. उलट झी मराठीला त्यानिमित्तानं विनंती आहे की आम्ही दोघंही एकत्र काम करू आणि लय धमाल करू आपण,
आम्ही दोघंही एकत्र काम करायला खूप तयार होतो. हो,
मला असं
फार मजा.
लिमिटेड.
वाटतं आता हे बघून तरी नवीन मालिका येईल आणि त्यात तुम्ही दोघे एकत्र दिसाल.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.